की माझ्याकडे सुद्धा असा ड्रेस असावा, मी सुद्धा असा ड्रेस घालावा, तर याच्यासाठी म्हणून मी आहे. त्या ड्रेसला तुमचा खर्च 3 ते 4 हजार पण नसेल, तिथे ती 15 ते 20 हजार रुपये डायरेक्टली ड्रेसचे लावून टाक. Net मध्ये मी तुम्हाला सांगते Net ची क्वालिटी कशी चेक करायची ती. एक नंबर Velvet मध्ये फॅब्रिक आलाय, म्हणजे भारीच वाटतो तो कपडा. Hello friends, good morning. तर पीपी क्रिएशनच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आधीच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी फॅब्रिक खरेदी करण्यासाठी गेलेली आणि आता ऑर्डर चालू झालेल्या आहेत. जवळजवळ 2-3 महिने काहीच ऑर्डर्स नव्हत्या मला, म्हणजे सीझनच नव्हता, काही लग्न नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं. तर पहिल्यांदा मला आहे ना ऑर्डर्स अशा खूप असायच्या, म्हणजे साड्यांच्या ड्रेसच्या सुद्धा ऑर्डर्स असायच्या. Because of सुरुवातीला जास्त फॅशन डिझायनर नव्हते, पण हल्ली कसं झालंय माहितीये का, जसं मेकअप आर्टिस्ट गल्लोगल्ली झालेत ना, तसे फॅशन डिझायनर सुद्धा गल्लोगल्ली झालेत. तर पूर्ण या उरण एरियामध्ये फॅशन डिझायनर म्हणून असे 2-3च नावं होती आणि त्याच्यात माझं एक नाव होतं. आणि त्याच्यामुळे ते साड्यांचे सिंपल ड्रेस माझ्याकडे येत नाहीत, डायरेक्टली भारी भारी ड्रेस, डिझायनर ड्रेस असे येतात. सो आता डिझाईन ड्रेसचे सीझन चालू झालेला आहे, माझा लग्न सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे माझा सीझन चालू झालाय. निदान बोलतो ना आपण बोनी तरी चालू झाली आहे, तर ती बोनी आता चालू झालेली आहे आणि मी त्याची फॅब्रिक खरेदी करण्यासाठी म्हणून गेलेले होते. आणि खूप छान छान असा फॅब्रिक, नवीन नवीन डिझाईनचा फॅब्रिक आता आलेला, म्हणजे 2 महिन्यात अगदीच उलटापालट झाले मार्केटमध्ये आणि खूप भारी भारी फॅब्रिक आलाय. आणि माझं कसं झालं माहितीये का, म्हणजे मी आधीच्या फॅब्रिकचा रेट लावून मी कस्टमरला रेट सांगितले आणि त्याच्यामुळे माझे थोडा बजेट असा डळमळला की शियार हे कमी सांगितलेत भरपूर आपण. ऍक्च्युली माझा रेट हा कमीच असतो, मी फक्त माझी शिलाई काढत असते. जरी मी विथ फॅब्रिक जरी मी ड्रेस स्टिच करत असले तरी फक्त माझी शिलाईच काढत असते. तर त्याच्यामध्ये असं झालं की तिथे गेल्यानंतर समजलं की मी जे फॅब्रिकसाठी त्यांना कस्टमरला एक रेट दिलेला होता, ते फॅब्रिक तर आता अवेलेबल नाहीच आहेत, म्हणजे नवीन नवीन फॅब्रिक आलेले आहेत. सो आता बघूया आपण कसे कसे फॅब्रिक, म्हणजे मला जेवढे जेवढे मला 3 ते 4 ड्रेसचे फॅब्रिक पाहिजे होते तर त्याच्यामध्ये मी घेऊन आलेले आहे. आणि क्वचित मला जे आधीचे मी जुना म्हणजे ट्रेंडिंग नसलेला फॅब्रिकचे जे रेट सांगितलेले होते कस्टमरला, त्याच्यानुसार क्वचित मला फॅब्रिक भेटलेला आहे. सो नंतर मी कस्टमरला सांगितलं की ह्याच्यामध्ये थोडेफार तुमचे वाढतील आणि रेट सुद्धा डायमंड टिकली वर्कचा तर एक सुद्धा म्हणजे अजिबात फॅब्रिक बघायला भेटत नाही, सगळीकडे डायमंड डायमंड डायमंड. आणि माझा चॅनल आणि मी डिझायनर कशी आहे ते मी तुम्हाला सांगते.
तर मी म्हणजे प्रत्येकीला आपला ड्रीम कंप्लीट करायचं असतं. प्रत्येकीला एक आशा असते, एक ड्रीम असते की माझ्याकडे सुद्धा असा ड्रेस असावा, मी सुद्धा असा ड्रेस घालावा. तर याच्यासाठी म्हणून मी आहे. तर खूप जणींकडे म्हणजे 20-25 हजाराला जे ड्रेस भेटतात ना, विथ फॅब्रिक, फॅब्रिक मटेरियल सगळं यूज करून, तेच माझ्याकडे 7 ते 8 हजारापर्यंत भेटतात. म्हणजे जर एखाद्याला दुसरीकडे 10-12 हजारापर्यंत असेल तर माझ्याकडे 4 ते 5 हजार, म्हणजे एवढे रेट माझे कमी आहेत. फक्त मी शिलाईच काढते. आणि दुसरीकडे असे भन्नाट पैसे काढतात ना यार, म्हणजे त्या ड्रेसला तुमचा खर्च 3 ते 4 हजार पण नसेल, तिथे ते 15 ते 20 हजार रुपये डायरेक्टली ड्रेसचे लावून टाकतात. I don't know कसं काय त्यांना जमतं आणि कशाला एवढे म्हणजे गरिबाकडून पैसे काढायला पाहिजे ते सुद्धा मला काय समजत नाही. सो असो, ज्याची त्याची बिझनेस करायची ट्रिक असते. माझी बुद्धिमत्ता म्हणजे माझी विचार करण्याची क्षमता ती नाही आहे, ती त्यांची क्षमता आहे. सो मी कमीत कमी रेंजमध्ये ड्रेस देत असते भरपूर जणींना. आणि आता मी फॅब्रिक आणलेला तो दाखवते. आता ही नेहमी नेहमी बॅग नेत असते, म्हणजे मी ही फॅब्रिक खरेदी करण्यासाठी, शॉप करण्यासाठी बॅग घेतलेली आहे. ही अशी वाढत वाढत जाते, तर ह्याच्यात बराचसा फॅब्रिक येतं आणि ही एवढीच नाही आहे आणि ही जास्त जड आहे. तर एवढा फॅब्रिक मी आणलेला आहे. तर ह्याच्यात मी तुम्हाला शेवटला रेट सुद्धा सांगणार आहे, कसे काय आणले ते, मी कोणत्या रेटने आणले ते देखील सांगणार आहे. तर हा मी Jimmy Choo चा फॅब्रिक आणलेला आहे ब्लॅक कलर मध्ये. ह्याचा मी स्कर्ट, ब्लाऊज आणि विथ जॅकेट आहे. जॅकेट आहे आपला टिकली वर्कचा, पण तो फॅब्रिक काय मला अजून, मी दोनदा गेली आणायला पण मला तो फॅब्रिक मिळाला नाही, because of तो ट्रेंडिंग मध्ये नव्हता. मागच्या सीझनला एवढा म्हणजे मागच्या सीझनला एवढा ट्रेंडिंग मध्ये होता ना, आणि कपडा सुद्धा एकदम सॉफ्ट आहे आणि शाईन देते पूर्ण. पहिल्यांदा आपण सॅटिन यूज करायचो, पण हे शाईनसाठी पण आता हा फॅब्रिक एक नंबर, म्हणजे मागच्या सीझन मध्ये एवढा ट्रेंडिंग मध्ये होता ना, खूप जणींनी ह्याचे खूप सारे ड्रेस म्हणजे मस्त मस्त दिसायला पण ड्रेस एक नंबर वाटतात. तर हा क्रेप त्याच्यावर म्हणजे हा लाइनिंगसाठी येईल आणि हा छोट्या मुलीसाठी म्हणून मी Net आणलेला आहे. तर Net मध्ये मी तुम्हाला सांगते Net ची क्वालिटी कशी चेक करायची ती, तर जोरामध्ये खेचून बघायचं, जर हा फाटला तर समजायचा Net ची क्वालिटी चांगली नाही आहे. पण हा जर अजिबात फाटला नाही, किती पण खेचला तरी, आता ह्याची बघा किती Net ची क्वालिटी चांगली आहे, अजिबात फाटला नाही ना, तर समजावा चांगला आहे. सो आपला हा Net चांगला आहे. हा छोट्या मुलीसाठी आहे, 5 वर्षाच्या मुलीसाठी. आणि हा मॉम्स डॉटर असे कॉम्बो आहे आपल्याकडं स्टिचिंगला. हा एक फॅब्रिक, ह्याच्यावर सुद्धा वरचा मला म्हणजे मी जो बजेट सांगितलेला ना तिला, त्या बजेटमध्ये तो डायमंडचा फॅब्रिक बसतच नव्हता. आणि तिला सिल्वर टिकली पाहिजे होती आणि सिल्वर टिकली फक्त डायमंडच्या फॅब्रिकमध्येच येत होती आणि तिला वेस्टर्न लुक म्हणजे दाखवायचा आहे. आणि हा ऑर्गेन्झा आणलेला आहे because of नशीब भेटला ऑर्गेन्झा तिच्या ड्रेससाठी, म्हणजे तिला तिच्या बजेटमध्ये ऑर्गेन्झाच बसत होता. ह्याची शायनिंग बघा आणि ह्याची शायनिंग बघा. हा डबल टोन आहे कपडा, हा डबल टोन कपडा आहे आणि हा मार्केटमध्ये आता नवीन आलेला आहे. सो एक नंबर वाटते, एकदम सॉफ्ट आहे. ओढणी वगैरे म्हणजे कशी पण यूज केला ना आपण तरी भारी आहे. साडीसाठी सुद्धा एक नंबर आहे फॅब्रिक. तर हा एक कलर आणि सोबतच त्याची लाइनिंग. तर या फॅब्रिकवर मला त्यांना आरीवर्कसाठीचा गळा वगैरे आखून द्यायचा आहे. तर हे सगळं माझं झाल्यानंतर, तुम्हाला फॅब्रिक दाखवून झाल्यानंतर मी तो एक काम करणार आहे. सेम तो जसा ड्रेस शिवायचा आहे ना मला, हा तसाच हा शिवायचा आहे. तर हा मोठ्या मुलीसाठी आहे. सो हा आपल्याला Jimmy Choo मध्ये भेटलाय. जसं की हा ब्लॅक वाला कपडा आहे तसा हा Jimmy Choo मध्ये. म्हणजे जिमीचूचे कपडे तर एकच नंबर, पण जिमीचूचे कपडे तरी असे थोडेसे फ्लफ होतात, पण हा आता जो नवीन आलाय ना तो अजिबातच फ्लफ नाही होत आहे, एकदम जसं तसा बसणार आहे. एक नंबर फॅब्रिक आलाय. मी पटापट पटापट दाखवण्याचा प्रयत्न करते कारण की सरू आला तर वाट लागेल. तर ह्या लेसेस आणल्या आहेत मी या ड्रेससाठी, या दोन्ही पण ड्रेससाठी. हे दोन्ही पण ड्रेस सेम असणार आहेत. तर या लेसेस मी त्यासाठी आणल्या आहेत. आणि ही छोटी लेस आहे ना मी, हे बघा, ही छोटी लेस आहे ना मी त्या दुपट्ट्यासाठी आणल्या आहेत. आणि ही मोठी लेस आहे ना, ही कटवर्क मध्ये लेस येईल. तुम्हाला थोडीशी ओपन करून दाखवते. अशी कटवर्क मध्ये लेस येईल. तर ओके, तर ही कटवर्क मध्ये लेस येईल. तर ही त्या ड्रेससाठी आहे, त्या दोन्ही पण ड्रेससाठी. तर ही या दोन ड्रेससाठी मी यूज करणार आहे. त्यासाठी मी 3 बंडल घेतलेत. जवळजवळ हे ह्याची किंमत मी नंतर तुम्हाला शेवट शेवटला सांगणार आहेत कशी काय घेतले ते. हे 3 बंडल मला घ्यावे लागले 2 ड्रेससाठी. एक नंबर Velvet मध्ये फॅब्रिक आलाय. म्हणजे पहिल्यांदा Velvet हा कपडा भारीच दिसतो, पण त्याच्यामध्ये साडी स्टिच करायची म्हणजे बापरे किती जाड पदर होईल, म्हणजे एकदम ठीक होईल आणि एकदम गरम होईल त्याच्यामध्ये, असं होत असेल. पण आता एक नंबर असा Velvet आलाय. किंमत पण तेवढीच आहे त्याची. तुम्ही नवीन एक म्हणजे भारीच वाटतो तो कपडा. ऑन स्क्रीन आगाऊपणा, ह्याशी ह्याच्याकडे लक्ष द्यावा लागतो. म्हणून मी ह्याच्यासमोर कपडे पण काढत नाही, मी काम पण करत नाही, नको तो काम वाटतं असं मला. आणि ह्याच्यात ही कैची आहे ना नवीनच आहे, पटकन कट झाला असता, फक्त इथं जड आहे ना म्हणून ती त्याच्याशी झाला नाही, पागल. आता तुम्हाला मी Velvet दाखवते, एक नंबर Velvet आला.
हम सरू इथं बस, इथं बस. हे बघा, वाव कसला भारी ना, टू टोन मध्ये असा शेड देतोय. सो गेलेला आहे आता. तर हा Velvet फॅब्रिक एकदम अजिबात म्हणजे तुम्हाला मी कसं सांगू, हे बघा एकदम सॉफ्ट, ह्याच्यावरूनच समजत असेल आता मी किती मोठा घेतलाय फॅब्रिक, पण एकदम सॉफ्ट, म्हणजे सिल्कचा कपडा अंगावर घेतल्यासारखा वाटतोय. सो एक मला लय भारी आवडला ह्यो कपडा. आणि सोबतच त्याच्यासाठीची लाइनिंग आपण आणलेली आहे. तुम्हाला ह्याच्या सगळ्याच्या किमती सांगते. आता हा जो नवीन कपडा आलेला आहे, जो लाईक Jimmy Choo सारखा आहे, तो जवळजवळ आपल्याला 180 रुपये मीटरनी पडलेला आहे. तर हा आपल्याला 350 रुपये मीटर पडलेला आहे. आणि हा Net हा आपल्याला 50 रुपये मीटर पडतो. हा जो Jimmy Choo चा कपडा आहे ना तो 120 रुपये मीटर पडतो आपल्याला. हा जो आहे ना ऑर्गेन्झा तो 80 रुपये मीटर पडतोय आपल्याला. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचा आहे, ऍक्च्युली तो खाली राहिला फॅब्रिक, डायमंडचा फॅब्रिक आहे. सेम हा Jimmy Choo चा कपडा 120 रुपये मीटर. या लेसेस जवळजवळ मला 9 मीटर 520 रुपये मीटरशी पडले आहेत. तर मी असे 3 बंडल घेतलेले आहेत. आणि हा पूर्ण मला जवळजवळ 18 मीटर आहे, तर हा जवळजवळ मला 180 रुपये मीटर, म्हणजे 180 रुपयांनी पूर्ण 18 मीटर पडलेला आहे. डायमंडनी डायमंडच करून डायमंडचे भाव डायमंडवरच गेलेले आहेत. सो हा जास्त त्यांना भरलेला नको पाहिजे होता, म्हणजे त्यांच्या बजेटमध्ये होता तसाच मी त्यांना दाखवला. जास्त भरलेला दाखवले तर त्यांच्या बजेटमध्ये पण बसला पाहिजे, कारण की काय काय वेळ बजेट पण कमी असतात. एक नंबर वाटतोय ना, हा यूज करावाच लागेल कारण तो फॅब्रिकमध्ये त्यांचा मी रेट भरलेला आहे, तर मी हा त्यांच्या हाताला यूज करीन पूर्ण, आणि हा आहे ना तो बॉडीला करीन यूज. सो हा आपल्याला जवळजवळ पडलेला आहे 1300 का 1350 रुपये मीटरशी हा पडलेला आहे. डायमंडचे रेट खूप महाग आहेत, म्हणून डायमंडचे रेट पण महाग आहेत. आणि डायमंडचे ड्रेस स्टिच करायला घेतल्यानंतर त्याची स्टिचिंग जी असते ना ती करताना असे डोके फोडते ना, म्हणजे इतर ड्रेस आपले टिकली वर्कचे ड्रेस वगैरे जर 1-1.5 दिवसात तयार होत असेल कटिंग वगैरे करून 2 दिवसात, पण डायमंडच्या ड्रेसला जवळजवळ 8 दिवस जातातच जातात, कारण की मशीनचे प्रॉब्लेम येतात, काय काय प्रॉब्लेम येतात. सो मी आज तुम्हाला हे सगळे रेट सांगितलेले आहेत थोडेफार. नेहमी जसं जसं मला व्हिडिओ तयार करता येईल तसं तसं करण्याचा प्रयत्न करेन. आणि असे जर तुम्हाला रेट वगैरे समजावून घ्यायचे असतील, मी ड्रेस कसे स्टिच करते आणि कसे डिझायनर एक नंबर ड्रेसचे डिझाईन्स आहेत आताच्या सुरुवात झालेल्या आहेत, तर कसे ते ड्रेस स्टिच करते, कशी कटिंग करते, थोडेफार बघायला भेटेल तुम्हाला. कारण की ह्या लॉंग व्हिडिओ मला बनवायला देखील टाइम नसतं ह्याच्यामुळे. सो मी थोडं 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 दाखवण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल कसं काय. आयडिया आली तरी बस झालं.
सो हे सगळं पाहायचं असेल तर नक्कीच चॅनलला माझ्या खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा खूप सारं आणि खूप सारं Subscribe करा. आणि जर तुम्हाला हे सगळं पाहायचं असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आणि माझे ही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुमचा एवढा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
Bye bye.